का नाही?
चालू
चालू आहे का? चला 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 चला. तर मित्रांनो, झालंय, आता चाललेलो आहे. मामी माग आहेत, मामी पशी बाळ आहे आणि प्रसाद आणि रितुप्यान. प्रसाद, बॅग घेतले ते का? तुझा अजून एक गटूळ राहिले की तो तुझ्या माग.
काय? चालतं राहिलं, चालतं.
तर चला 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 चला.
ये लवकर, चल चल.
आम्ही चाललो. कसं आहे हे, असं असं वागवावं लागतं, कळलं का?
बघितलं केवढं.
हा.
काय चला बघितलं एवढं तुझी.
चला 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 चला.
चप्पल घाल. तू नाही, तू नाही, चल. तर मित्रांनो, आज आपला डिस्चार्ज होणार होता, तर आता डिस्चार्ज आपला झाला आहे. आपण पेमेंट पेमेंट भरले सगळं. आता आपण फाईल घेऊन डायरेक्ट रितूकडे चाललो आहे. अजून रितूला आता डायरेक्ट घरी घेऊन जायचं आहे. अजून पुढचं सरप्राईज तर लय डेंजर आहे, तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये बघायला भेटेल, ह्या नाही. तर आता डिस्चार्जची प्रोसेस करूया आपण. चला, अरे तुला सांगतो डिस्चार्ज. चला मित्रांनो, बघूया आतमध्ये काय करते. येऊ का? झालं डिस्चार्ज, जायचं घरी.
जायचं.
बाय काय झोपले काय? नवीन कपडे घातले त्याला. काय काय एवढे? पण तू एवढं नटून काय आली एवढं?
कुठं चालली तू? कुठं चालली बाळाला घेऊन? कोणाच्या? आपल्या. आता मी बाळाला घेऊन माझ्या घरी चाललोय काय? हा.
डॉक्टर माहिती सांगतो म्हणजे खाली म्हणजे ते बाळाला काय गोष्टी काय सांगायच्यात म्हणले, तिथे म्हणजे खाली या म्हणले. अजून ही मी तुम्हाला सगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणारच आहे मित्रांनो. डॉक्टर काय सांगतील काय नाही ते ह्या सगळ्या गोष्टी दाखवणार आहे. बघू आता.
गाबाळ भरलं का?
सगळं भरलं.
दिसताना हलवलेला आहे मित्रांनो, हो का, बघू शकता. आणि
एवढ्या लवकर कधी आवरून होतं का यांचं, सांग बरं?
नाही.
तर कसं आहे ना, आता घरी जायची ओढ आहे.
घरी जायची वर. काल रात्री काय भांडी घासायचा जातो म्हणत होता.
हा, ही जाते म्हणतो भांडी.
हा, जाते की. जाऊया.
झोपेत आरती ना म्हणते रे, ही म्हणत होते झोपेत भांडी जातो ही.
तू म्हणते होय भांडी घासायला जाते.
तिकडे बघ, घरातली भांडी घासायची आहेत काय? अजून स्वयंपाक करायचा आहे, धुणं धुवायचंय. हे काय हे?
सगळ्याला.
काल भीती कशी घालत होती तू?
कशी घालत होती भीती? बरं, तुला बाळ आवडतं का नाही? बाळ आवडतं ना तुला आपल्या? लय आवडते का? सर्दी झाली तुला? असं तर बाळामुळे जरा हिच्याकडे थोडं दुर्लक्ष झालंय, सर्दी झाली.
अरे ते शिबड खायला लागली का?
ए, नाही ना, कुठे? ए, तसं तसं नाही करायचं.
हाय का?
पुसलं या गाजी.
बाय.
ऋतू काय म्हणताय मग, घरी जायला लागला आता, कसं वाटतंय काय?
बरं वाटतंय जरा, घरी जायचं म्हटल्यावर फ्रेश वाटायला लागलं.
फ्रेश वाटायला लागलं ना?
हा.
बरं आहे ना तब्येत वगैरे आता?
हा, बरी.
तर प्रसाद बापाच्या चेहऱ्यावर खुशी आणि मम्मीच्या चेहऱ्यावर खुशी बघा आणि आजीच्या चेहऱ्यावर खुशी, आनंद गगनात मावत नाही.
मामाच्या पण बघा अजून, मामाच्या पण बघा, मामाचा चेहरा दाखवा.
हा अरे मामा हो कोणीकडे मागाय. हाय मित्रांनो, विषय टॉपचा आहे. तर आता आपण डिस्चार्ज वगैरे घेतलेला आहे आणि चालू डॉक्टरकडे, डॉक्टर सोबत दोन शब्द काहीतरी बोलायचं आणि नीट आपल्या घराकडे निघायचं. तर पुढच्या व्हिडिओमध्ये व्हिडिओ कंटिन्यू बघतच राहा, तुम्हाला समजणार कसे प्रोसेस आहे डिस्चार्ज किंवा काय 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 डॉक्टर सांगते ते तुम्हाला सगळं, ऋतूबद्दल काय डॉक्टर सांगणार ते पण तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. ह्याच व्हिडिओमध्ये दाखवणार आहे ना?
ह्याच व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. तर डॉक्टरांनी काय बाळाची माहिती सांगणार ती बघू आता काय सांगतात, आपण बघूया खाली जाऊन प्रोसेस.
चला मग, चला चला मित्रांनो, आता जाऊया खाली.
कंटिन्यू व्हिडिओ बघा.
जायचं का नाही?
चालू घ्यायला लागलो.
चालू आहे का? चला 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 चला. तर मित्रांनो झालंय, आता चाललेलो आहे. मामी माग आहेत, मामी कशी बाळ आहे आणि प्रसाद आणि ऋतू प्रसाद बॅग घेतले ते का? तुझा अजून एक गटूळ राहिले की तो मग तुझ्या माग.
काय चार्जर राहिलं, चार्जर
तर चला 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 चला,
ये लवकर, चल चल ये.
आम्ही चाललो. कसं आहे हे असं असं वागवावं लागतं, कळलं का?
बघितलं केवढं मागं.
हा
काय चला किती आवडली तुझी हो.
चला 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 चला.
चप्पल घाल. तू नाही, तू नाही, चल हे काय नाही
मला सांगितलं काय बोल.
लागा तूच त्यांना घ्यायला पाहिजे, काकाला घेऊन जायला पाहिजे लागा. होय तू काय लागा?
बघा की.
मी तुझ्या बहिणीला काकाला घेऊन गेलो, माहित आहे का? इथनं तिथनं आग्रज म्हणणंच
हो ती लिफ्ट. अरे नेला असतं तिला काकाला, पण शिजर झाले तिचं, त्यामुळं नाही ना रे.
काय काकाला नेलं असतं म्हणतोय. <laughs> तर मित्रांनो दवाखाना बघा कसा आहे आणि खरंच भरपूर सुविधा आहे त्या दवाखान्यामध्ये, बसण्यासाठी आराम चेअर वगैरे, सोफा वगैरे सगळं टाकलेलं आहे.
अरे मी इथं बसायचो.
आरून तर इथं बसायचं ना. चला लिफ्टचं बटन इथून दाबायचं मित्रांनो, अशी वर येते आणि बाळ ह्यांच्यापाशी आहे.
अरे आपण कुठं बसायचं?
डॉक्टरकडे जायचं ना आता?
हां डॉक्टर
चला आता मी पण दिसतोय थोडं, मला पण ओळखू दे लोकांनी जरा. तर मी पण दिसतोय. उघडी बाबा, दरवाजा काय उघड नाही,
सर काय तर आपल्याला माहिती देणार आहे ती, तर ती माहिती आपण नक्कीच बघूया मित्रांनो.
काय आहे ते?
हां कंटिन्यू व्हिडिओ वॉच करा.
चला वाचच करणार ते यार, काय भानगड आहे?
कसं काय बोलणार?
थांबा मित्रांनो, लिफ्टचा काय तर प्रॉब्लेम झालाय. अरू कुठं आली तू? लिफ्ट मध्ये आलोय.
तर मित्रांनो पहिल्यांदा तर आपण सामान गाडीमध्ये ठेवूया, मग सर काय माहिती देते ती बघूया आपण.
तर खाली लिफ्ट आणि आता येते ना तुला?
हा, इथे घेऊ डायरेक्ट गाडी बसली लिफ्ट येतो.
<laughs> तर चला आता मित्रांनो, आपण न वेळ होता सामान सगळं गाडीमध्ये ठेवू, कारण का हातात ओझं वागवण्यापेक्षा गाडीत ठेवलेलं अंगी लागतं या.
हा, लय वजन वाढलं.
चला जाऊया डायरेक्ट आता गाडीमध्ये.
तुमचं काय चाललंय?
मागं तिकीट ठेव. तर तयारी चालू आहे मित्रांनो, सगळं तिकीट टाकायचे. लॉक डबल क्लिक कर, डबल.
बाबा, जरा तर मदत कर की ना.
मदत काय हो, कॅमेरा धरला गेला का तुझं लिकरू? तर मित्रांनो, हे लिकरू पण धरलंय मी बघा माझ्यापाशी. तुम्हाला दाखवू का? थांबा दाखवतो. बघा आरू सुद्धा माझ्यापाशी आहे का ना? आरू हाय कर, आरू आरू हाय करते. नीट ठेव रे तिकीट, क्रॅश बीश पडलं ना पुरगी घेऊन जाईल तुझी इथं पुरगी.
फ्रेश घेऊन जा, घेऊन जा.
क्रॅश
लय ताप देते असं पण ती, लय ताप द्यायला लागली.
चला आता डॉक्टर जाऊ.
डॉक्टर नाही, डॉक्टर.
तर ताई आपला व्हिडिओ बघतात, ताईंना फोटो काढायचा आहे आणि भारी वाटलं ताईंना भेटून. आणि सामान वगैरे ठेवून झालेलंच आहे. जरा ही तुमचा आता मग ठेव घे जाकी खाली.
नका आधी मोबाईल दारा म्हणतोय, परत जाकी म्हणतोय.
अर्धी थोडी हे काय केलंय रे? स्वस्तिक विनायक लगा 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 विषय चांगला केलाय. हे जरा जरा आता
ती माझ्या बहिणीने केलाय. तर चला मित्रांनो, कंटिन्यू व्हिडिओ वॉच करा. तर आता डॉक्टरांना भेटायला चाललो. डॉक्टरांनी आपल्या आतच बोललोय, काय माहिती देईल ती बघूया आपण. चला.
चांगलं वाटली वाईट वाटली, कुठं काय त्रुटी आहेत काम करत असेल तुम्हाला जास्त काय करावं वाटतं तर सांगा, दुसरं काय नाही. असं चांगलं वाटलं तर चांगलं म्हणून सांगा.
तर मित्रांनो, सरांनी सगळी आपल्याला माहिती सांगितली डॉक्टरांनी. तर सगळ्यात पहिले तर मला एक गोष्ट सांगायची आहे की हॉस्पिटलमध्ये म्हणजे आपल्या घरच्यांसारखी काळजी घेतली जाते सगळी ह्या इथं. अजून सगळे म्हणजे टायमाचं टायमावर उपचार होते ते इथं. तर अजून आपलं काय म्हणतात त्याला, कमी खर्चात सगळं काम झालं आहे बरं का. सगळ्यात मेन गोष्ट ती आहे. मला वाटत होतं की शिजर म्हणल्यावर लाख रुपये येईल खर्च.
मीच सांगतो मित्रांनो, इथली सर्व्हिस म्हणजे इथला टाप जे आहे ना एकदम म्हणजे व्यवस्थित आहे, सगळं काळजी घेतली जाते. जसं आपण आपल्या लेकराची काळजी घेतो तसंच इथला टाप सुद्धा लेकराची काळजी घेते. वेळच्या वेळ दूध पाजलं का नाही ही सगळं त्यांचे ते येऊन सांगते ती.
अजून तिकडे मावशी देते बरं तिकडं सगळ्यांनी सहकार्य केले भरपूर.
आणि इकडं बसले तेव्हा गाव का सगळ्यांनी सहकार्य केले. आणि मावशीला आपल्या झाडावर काय विषय नाही दिसले ते आता ते काय झाले ते कॅमेरात.
दिसले दिसले.
आणि भावना सहकार्य भरपूर केले, धन्यवाद बरं का.
धन्यवाद तुमच्या सगळ्यांचे. चला येतो मग. तर चला मित्रांनो, जाऊया आता घरी जाऊया. अजून बेबी वेलकमचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर लवकर येणार आहे, तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.
चला आता बसूया गाडीत जाऊन. ड्रायव्हर कसा आहे? हा
चावी माझ्याकडे, चावी तुझ्याकडेच आहे.
ड्रायव्हर तोच आहे. हा हा माझ्याकडेच आहे, पण ड्रायव्हर तोच होणार आहे.
मी चालू आहे गाडी. चला मित्रांनो, मीच गाडी चालवतो आता.
मग
जरा इकडे आरूला घेऊन चालवतो गाडी.
ड्रायव्हर या साहेब. हा अशा बहिणी हो का, माझ्या बहिणीसाठी ड्रायव्हर कसा आहे? हा आहे का नाही? अरे चप्पल चोरची बिरची दुसरी घालची चुकून.
माणसं बघा
काय सांगू शकत नाही मित्रांनो, विश्वास नाही. नाही त्यानं स्वतःची चप्पल घातली. जरी कोणाची तुमची वाटली तरी येऊन त्याला त्यांना घेऊन जावा.
हां, कमेंटमध्ये सांगा.
तर आता काय इथं स्टॉप करायचा व्हिडिओ का घरी गेला?
तर चला मित्रांनो, टाटा बाय बाय, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये धन्यवाद.
नवीन एका. जय महाराष्ट्र.